Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
पोलिसांच्या मनमानी कारभारानंतर विट्यातील वकील संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. आक्रमक झालेल्या वकील संघटनांनी तिसऱ्या दिवशी देखील बेमुदत धरणे आंदोलन सुरूच ठेवलंय. या आंदोलनात सहभाग घेऊन आमदार सुहास बाबर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कायद्याने आणि नीतिमत्तेने तुम्ही योग्य वागलात, आम्ही ताकदीने तुमच्या सोबत राहू. एवढेच नव्हे तर विटा पोलिसांनी केलेला हा प्रकार मी मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहे. शिवाय दोषी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी देखील मी पाठपुरावा करणार आहे, असा विश्वास आमदार सुहास बाबर यांनी विट्यातील वकिलांना दिलाय. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांच्या कठोर भूमिकेनंतर दोषी पोलिसांवर काय कारवाई होणार याकडे विटेकर नागरिकांसह अखंड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
तुमच्या बरोबर आहोत, त्यात तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुमची जी अपेक्षा आहे की आपले गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय जावा, तर मी आज त्यांना रात्री फोनवरती बोलायचा प्रयत्न करतो. फोनवरती सगळं बोलणं होणार नाही, पण मी आज एक त्यांच्या कानापर्यंत निरोप माझा पोहोचवतो आणि येत्या मंगळवारी मी साहेबांना भेटून सविस्तर सगळी माहिती देऊन कारवाईचे आदेश देण्याच्या दृष्टीने मी त्यांना लगेच खाली पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करतो. तुम्ही अजिबात मनाने परतून जाऊ नका, अजिबात चुकीचा विचार करू नका, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. आम्ही त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून संबंधितांच्या वरती दोषी आढळल्यास आम्ही कारवाई करू असं त्यांनी सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवस परत आपले वाया गेले. परत तुम्ही जेव्हा एस पी साहेबांना भेटायला गेला त्यानंतर मी परत एस पी साहेबांशी त्यावेळेला बोललो होतो की या विषयावरती तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागेल. तुम्ही जर लक्ष घातलं नाही तर ह्या भावना अत्यंत तीव्र आहेत. हा फक्त शहरापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रभर परत सगळ्या वकिलांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाईल आणि त्याचा परिणाम सगळ्या कायदा सुव्यवस्थेवरती होऊ शकतो.
आम्ही त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून संबंधितांच्या वरती दोषी आढळल्यास आम्ही कारवाई करू असं त्यांनी सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवस परत आपले वाया गेले. परत तुम्ही ज्यावेळेला एस पी साहेबांना भेटायला गेला त्यानंतर मी परत एस पी साहेबांशी त्यावेळेला बोललो होतो की या विषयावरती तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागेल. तुम्ही जर लक्ष घातलं नाही तर ह्या भावना अत्यंत तीव्र आहेत. हा फक्त मुद्दा शहरापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रभर परत सगळ्या वकिलांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाईल आणि त्याचा परिणाम सगळ्या कायदा सुव्यवस्थेवरती होऊ शकतो. तुम्ही स्वतः लक्ष घालून याच्यावरती निर्णय करावा असं मी त्यांना विनंती केली होती. मला असं वाटतं त्याच्यानंतर त्यांनी एक कमिटी ॲडिशनल मॅडम पाठवून त्यांनी जबाब घेण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न केले. पण तुमच्या भावना विशाल राऊत, मला बाकी सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही असं वागू शकणार नाही याची खात्री मला सुद्धा आहे. म्हणजे काय तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन द्यायची काही आवश्यकता नाही. तुमच्यावरती अन्याय झालाय का तर ज्या पद्धतीनं तुमच्याकडे सगळे व्हिडिओज आहेत, सगळे रेकॉर्ड आहे किंवा समाजामध्ये तुमच्या प्रती बोलत असताना लोकांच्या मधल्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या सिद्ध करतात की तुमच्या दोष असण्याची शक्यता एक टक्का सुद्धा नाही. कदाचित दोष असता तर त्यांनी त्याच वेळेला गुन्हा दाखल केला असता, त्यांनी त्या दिवशी रात्री काहीच केलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन कोणाला देत बसू नका. तुम्ही अगदी कायद्यानं करेक्ट वागलाय, तुम्ही अगदी नीतिमत्तेनं करेक्ट वागलाय, त्यामुळे तुमच्या बाजूनं आम्ही सगळे ताकदीने तुमच्या बरोबर आहोत. त्यात तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुमची जी अपेक्षा आहे की आपले गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय जावा, तर मी आज त्यांना रात्री फोनवरती बोलायचा प्रयत्न करतो. फोनवरती सगळं बोलणं होणार नाही, पण मी आज एक त्यांच्या कानापर्यंत निरोप माझा पोहोचवतो आणि येत्या मंगळवारी मी साहेबांना भेटून सविस्तर सगळी माहिती देऊन कारवाईच्या आदेश देण्याच्या दृष्टीने मी त्यांना लगेच खाली पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. तुम्ही अजिबात मनाला परतून जाऊ नका, अजिबात चुकीचा विचार करू नका. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. एवढे सगळे मला असं वाटतं की पाच सहा दिवस सगळे वकील तुमच्यासाठी आज ठाण मांडून आहेत, त्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळं येस येस ते आता तुम्ही ते मागणी केली अधिवेशन डिसेंबरमध्ये आहे, पण त्यापूर्वी सुद्धा आता सुदैवानं मुख्यमंत्री साहेब स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या घटना त्यांच्या कानापर्यंत गेल्यानंतर तेही त्यासाठी सकारात्मक होतील आणि येणाऱ्या सेशनमध्ये आपल्याला जो अपेक्षित बिल आहे ते बिल पास होण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे ताकदीने त्या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या सगळ्या अडचणीला ह्या जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमचा मित्र म्हणून, वकील म्हणून मी तुमच्या बरोबर कायम या ठिकाणी आहे. तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल तुमच्या बरोबर.
मंगळवारी उत्स्फूर्त बंद करायचं.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.